हे काय पड हे पडले का शिवा हे होय का? इथं काय पडले होय काय का?
हा
मग
हा दोन दोन घ्या. ते रघुपती
ऐका आणि लक्ष लक्ष द्या. गावातील सर्व वाचक मंडळी, सूचक मंडळी आणि कथारसिक याने ताबडतोब हनुमान मंदिराकडे येण्याची कृपा करावी.
हे बघ
पोथीचा टाइम झालेला आहे. पोथीचे पुजारी आलेले आहेत.
हे होईलच का काय?
दुसरा कांडी कांडी कुठं आहे? अडचण आहे काय मग?
ऐका आणि इकडे लक्ष द्या. गावातील सर्व वाचक मंडळी, सूचक मंडळी आणि कथारसिक यांनी ताबडतोब हनुमान मंदिराकडे येण्याची कृपा करावी. पोथीचे पुजारी आलेले आहेत. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. पार्वती पते हर महादेव. सजेते सिंदूरवदनो देव यत्पाद पंकज स्मरणं वासमने संसारासी नाशयते विघ्नम्.
या कुंडे
ढवळाया शुभ्रवस्त्रावरणाया विनावरमंडित कराया
श्वेत पद्मासना.
ब्रह्मा देवी
शंकर सदा वंदिता सामर्पातु सरस्वती भगवती निशेष जाड्या पावां. मुखं करोमि वाचालं गिरणं यत्कृपातमं वन्दे परमानन्दं माधवं.
मुनिते नारायण नमस्कृत्य नरं
नरोत्तमं देवी सरस्वती व्यास ततो जयमुदीरयेत्. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं.
गुरुर्ब्रह्मा
गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा
गुरुर् साक्षात् तस्मै
परब्रह्म श्री गुरुवे नमः. पार्वती पते शिव हर हर महादेव. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमो नमः. श्रीरामे उदरले पित्तर ते गगनी करती जय जयकार. सुमनी वर्षती सुरवर जगद उद्धार श्रीराम.
असं म्हणले नाथ महाराज सांगतात म्हणतात रामचंद्र प्रभून म्हणजे आपल्या पित्राचा सगळ्याचा उद्धार केला म्हणतात. त्या हे करून त्यांनी आणि ते सगळे उद्धरून गेले म्हणतात पितरांनी त्याचा ते केलं म्हणते ते याच्यामध्ये.
मार्गी चालता देखता डोळा मनोहर पर्ण शाळा सौमित्रे रचिल्या विखा विशाळा जनक बाळा सोय सांगे.
असं म्हणजे ते त्या तिथं लक्ष्मणानं आश्रम शाळा उत्पन्न केल्या म्हणतात. तिथे शाळा होता म्हणतात, अश्वशाळा, घोडशाळा, सगळ्या शाळा तिथं बांधल्या होत्या म्हणतात लक्ष्मणानं.
ते देखोनी म्हणती माता धन्य जीवित्व सुमित्रा सुता वनी सुखरूप श्रीराम सीता जाण तत्वता याचेनी.
असे म्हणजे ते काही कौशल्या आणि सुमित्रा बोलू लागले म्हणतात की धन्य धन्य म्हणतात म्हणजे लक्ष्मणा तुला ना असं आहे की तू रामाची सीतेची तू सेवा करतोस म्हणतात ना, असे ते धन्य देऊ लागले म्हणतात त्या लक्ष्मणाला.
याची सेवा ती निर्वाण श्रीरामचरणी विकिला प्राण. मस्तकी जळवाहे आपण काष्टे संपूर्ण हानी.
असा लक्ष्मण महाराज सेवा करू लागला म्हणतात. पाणी आणून देत होता म्हणतात, जळ काष्ट जळ जळताना आणि सगळं असं अगदी आणून फळं मुळं आणून सगळी सेवा श्रीरामाच्या चरणावर अर्पण करीत होता म्हणतात.
श्रीराम सीतेचे चरण प्रक्षाळन स्वादिष्ट फळे पूर्वी संपूर्ण नित्य नेमत करे आपण आणि जागरण अरणिसी.
असा ते लक्ष्मण म्हणते व नित्य निमान असं म्हणजे फळ आणत होता म्हणतात, गोड फळ आणून असे सीतेला रामाला अशा देत होता म्हणतात. आणि असे नित्य निमान असा नित्य निमानामध्ये असं जागरण करीत होता म्हणतात, झोपी जात नव्हता राम.
आ वनी असता श्री रघुनाथा येणे विसरली माता पिता, विसरले विसरविली राज्य भोगता, सुख रघुनाथा याचेने.
असं म्हणजे त्या रामचंद्र प्रभूला असं सुख झाला म्हणतात की ते त्याला अयोध्येकडे कशातच ध्यान येत नव्हतं म्हणतात, मायबाप विसरून गेला म्हणतात सगळं, आणि असं सुख त्याला तिथं प्राप्त झालं म्हणतात ते वनामध्ये.
ऐकोनी लक्ष्मणाची स्थिती आश्रम देखोनी समस्ती, पर्णशाळा शोभे देते विचित्र युक्ती मनोहर.
अशी ते मनोहर शाळा म्हणजे असे रंगीचे असे रंगून शनी अशी शोभा आणली होती म्हणतात त्या महालाला, आणि अशी ते रंगशाळा भरलेली होती म्हणतात तिथं.
सळे चोक रंगमाळा उंदावने सुमन शाळा, आश्रम देखोनी डोळा सुख सकळा पय झाले.
असं म्हणजे फुलाचे होते म्हणतात तिथं शाळा, सगळे साहित्य आणि आणून शनी देत होता म्हणतात, आणि अशी ते शोभा पाहून शनी सगळ्याला असा अति आनंद होऊन गेला म्हणतात.
वशिष्ठ सुखावनी चित्ते आलिंगला परम प्रीती, धन्य लक्ष्मणा तुझी भक्ती, श्रीरामा कीर्ती सद्भावो.
असा ते वशिष्ठ गुरु बोलू लागला म्हणतात की धन्य धन्य म्हणतात लक्ष्मणा तुला म्हणावं म्हणतात अशी तू सेवा केलास आणि असं तू सुख दिलास म्हणतात रामचंद्र प्रभूला, आणि असं धन्य म्हणून असं देऊ लागला लक्ष्मणाला.
लक्ष्मणे सोये आपण वंदिले वशिष्ठाचे चरण, तुझे तीर्थ परम पावन आनने भजन श्रीरामी.
असा ते लक्ष्मण बोलू लागला म्हणले ते वशिष्ठ गुरुला की धन्य धन्य म्हणले, आणि त्यांना असा बोलू लागला लक्ष्मण की तुमच्या चरणाची सेवा म्हणतात आणि तुमच्या प्रसादाला हे झालं म्हणून असं ते बोलू लागला लक्ष्मण.
तुझी कृपा ती समर्थ कृपेने जुळला श्री रघुनाथ, आयशेनी स्वानंदे डुलत आश्रमांत बैसले.
असे म्हणले ते लक्ष्मण चरणावर लोळू लागला म्हणतात आणि असे तुमच्याच प्रसाद होई म्हणतात. वशिष्ठ गुरुची विनंती करू लागला आणि तुमचा प्रसाद लाभला म्हणून असा मला रामचंद्रची सेवा घडली म्हणून असा ते बोलू लागला.
ऐकुनी जय जयकार प्रधान सेनानी संभार, भेटावया श्रीरामचंद्र अवघे सत्वर चालिले.
असे म्हणले ते असा जय जयकार केला म्हणतात रामचंद्र प्रभूच्या नावाचा आणि ते रामचंद्र प्रभूला भेटण्याकरता गेले म्हणतात ते सगळे राजे.
आश्वगजाचे कडकडाट, रथ चालिले गडगटाट, सैना चालली गंडाट, श्रीराम वशिष्ठ वंदावया.
असं म्हणले ते सगळे ते वशिष्ठाला वंदना करण्याकरता निघाले म्हणतात. सैनान ते वाद्य वाजत असे निघाले म्हणतात तिथून.
देखोनी श्रीरामाचे मुख, सुखी झाले एक एक, अयोध्येचे सकळ लोक परमसुख पावले.
असं म्हणले ते रामचंद्र पाहुशाने म्हणले सगळ्या अयोध्येतल्या लोकांना आनंद झाला म्हणतात आणि असं ते जय जयकार करू लागले म्हणतात तिथं.
श्रीराम देखताची दृष्टी, हरिक न समाये पोटी, आनंदे उसंडली सृष्टी, डोळे भेटी होताची.
असं म्हणले ते रामचंद्र प्रभूला पाहुशाने असा आनंद झाला म्हणतात आणि ते असं सुख द्यायला आनंद झाला म्हणतात आणि असा देवाच्या नावाचा असा गजर करू लागले म्हणतात ते.
उठून या श्री रघुनंदन, प्रधानादी सकळ जन, त्यासी दिदले आलिंगन, आदि करून गोरक्षका.
असं म्हणजे ते रामचंद्र प्रभू उठले म्हणतात सगळे प्रधान सगळे राजे वशिष्ठ गुरु अशा सगळ्याच्या चरणावर रामचंद्र प्रभूंना नमस्कार केला म्हणतात.
आ श्रीरामा लागी अंतर्भूत, वनाले उत्कंठित, त्यासी आलिंगिला रघुनाथ, आयसा ग्रंथार्थ न मानावा.
असं म्हणले ते रामचंद्र प्रभू असा ग्रंथ अर्थ तुम्ही मानू नका म्हणून असे बोलू लागले ग्रंथ.
श्रीराम सर्वांच्या हृदयस्थ, श्रीराम सर्वा हृदयी नित्य व्याप्त, तो दिनाशी न भेटे रघुनाथ, आयसा ग्रंथार्थ न मानावा.
असा म्हणजे रामचंद्र प्रभू असा सगळ्याच्या अंतरामध्ये आत्म्यामध्ये आहे म्हणतात आणि असं तुम्ही शास्त्रार्थ पाहून बोला म्हणतात ना, नाही म्हणून असं खोटं बोलू नका म्हणून असं बोलू लागले.
आय आश्रम देखुनी समस्त, अतिशय झाले विश्रांत, वंदोनिया श्री रघुनाथ, सभा तटस्थ बैसले.
असं म्हणजे सगळ्यांना नमस्कार केला म्हणतात आणि ते आश्रम पाहून सगळ्या सगळे तटस्थ झाले म्हणतात लोक, कोणी बोलत नव्हतं म्हणतात तिथं.
बोलावया कृत कार्यार्थ, कोणाही नव्हे सामर्थ्ये, ते ते उठुनी भरत, श्री रघुनाथ वंदिला.
असं म्हणजे कोणाची ताकद हिंमत होत नव्हती म्हणतात बोलण्याकरता आणि तितक्यामध्ये म्हणजे.
भरत उठून त्यांनी रामचंद्र प्रभूला काय बोलू लागले?
भरत म्हणे श्री रघुनाथा, अयोध्येशी चालले आता, राज्यभार घेऊन माथा, आम्हा समस्ता प्रतिपाळी.
आता ते भरत रामचंद्र प्रभूला बोलू लागला म्हणतात, रामचंद्र प्रभू तुम्ही चला म्हणतात वेलेला आणि तुम्ही आपलं राज्य सांभाळा म्हणून असा ते भरत बोलू लागला.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय.
चला दोन मिनिटं. चला. हा, बस.
तेवढा कोणता आहे? हात पाय ये होय आणि त्याला सोय.